अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर स्वामींचा प्रगट दिन येत्या एकतीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे, वार सोमवार आहे. आता स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त आपण असंख्य स्वामी भक्त महाराजांची एकवीस दिवसाची सेवा करणार आहोत. मग ती अकरा तारखेपासून अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपल्याला करायची आहे. याच्यामध्ये बऱ्याच तुमच्या प्रश्न आल्या. आता मी पण आहे ना गुरुवारी म्हणजे उद्या सेवेला सुरुवात करणार आहे, तर त्याचे तर उत्तर मी तुम्हाला देईल, पण आता थोडक्यात सांगते. बऱ्याच वेळा असा प्रश्न आला की मांडणी करायची गरज आहे का? तर बघा, महाराजांची सेवा करताना गुरुचरित्र पारायणाची मांडणी असते, स्वामीचरित्र सारामृत अकरा पारायण, एकवीस पारायण, एकशे आठ पारायण याची मांडणी नाही. देवासमोर बसून तुम्ही पारायण करू शकता. दुसरं, आता आमचा गुरुवार पण चालू आहे, मग गुरुवारी काय करायचं? तर गुरुवारी तो तुम्हाला दोनदा वाचावा लागेल, म्हणून सेवा तुम्ही दोन तीन दिवस आधी सुरुवात करा की जेणेकरून एखादा दिवस जरी गॅप आला, कारण गुरुवारी ऑलरेडी आपल्या इतक्या सेवा असते आणि त्याच्यामध्ये ही सेवा परत दुपटीने आपल्याला करायची असते, मग त्याच्यामुळे खरंच खूप तारांबळ उडते. म्हणून जर तुम्ही दोन दिवस आधी तुम्ही सेवेला सुरुवात केली तर हरकत नाही. आता ही सेवा अकरा तारखेला सांगितली आहे, तर अर्थात मासिक धर्मामुळे आपण चार पाच दिवस आधी लवकर सेवेला सुरुवात करणार आहोत. तर हे काही बरेच प्रश्न होते, तर त्याचेही उत्तर आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं ना की ताई मी भारताबाहेर राहते, माझ्याकडे अगरबत्ती नाही आहे, माझ्याकडे फक्त महाराजांचा फोटो आहे, किंवा माझ्याकडे माळ नाही आहे, माझ्याकडे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक नाही आहे, मग काय करू शकतो? किंवा घरात आहे मी, माझ्या सासूबाईंना चालत नाही सेवा करायला, मग अशा वेळेस मी काय करू शकते? मला सेवा करायची आहे ताई. आणि सेवा करत असताना आपल्या घरात खूप म्हणजे संसारिक माणसाला प्रचंड जबाबदाऱ्या असतात आणि ह्या जबाबदाऱ्या पार पाडून आपल्याला सेवेसाठी वेळ काढायचा असतो. प्रत्येकाला सेवा करणं आवडतं असं नाही, किंवा प्रत्येक घरात सेवा करणं आवडतं असं नाही. बऱ्याच वेळा असं होतं की सेवेसाठी टोकलं जातं किंवा काय सेवा करते होतं असं, आणि तुमची इच्छा असो किंवा नसो, मग त्याच्यामुळे आपल्याला घरच्यांचंच ऐकावं लागतं, भले ते चुकीचं असो बरोबर असो, पण आपलं खरंच काही चालत नाही तेव्हा मग आपण ते ते जे म्हणतात त्या पद्धतीने आपल्याला करायचं असतं. मग आज मी त्याच्यासाठीच तुम्हाला सांगते आहे की अगदी आता उद्या गुरुवार आहे तर मी नाही काही करू शकत, माझ्याकडनं एकवीस पारायण होणार नाही आहे, मग मी मला जी जी सेवा माझ्यासाठी योग्य आहे किंवा मला काहीच करणं शक्य होत नाही, माझं बाळ लहान आहे, मला घरातल्या जबाबदाऱ्या आहे, मी बाहेर कामाला जाते, मग अशा वेळेस मी कुठली सेवा करू किंवा मी काय सेवा करू, तर तेच तुम्हाला सांगणार आहे. बघा, महाराजांच्या ह्या कलियुगातली सगळ्यात प्रभावी सेवा कुठली असेल तर ते महाराजांचं नामस्मरण, ज्याला कुठलंच बंधन नाही आहे. अगदी तुम्ही मासिक धर्मामध्ये सुद्धा तुम्ही महाराजांचं नामस्मरण करू शकता. तुम्ही फक्त आहे ना ह्या स्वामी प्रगट दिनानिमित्त काहीच नका मागू महाराजांकडे, काहीच न मागता. आता मला माहिती आहे हे काही होऊ शकत नाही, आपण मनुष्य आहोत, मनुष्य जातीला या गोष्टी असतातच. आपली इच्छा असो नसो तरी पण आपल्या अडचणीच इतक्या असतात, आपल्या समस्या आपल्या आयुष्यात खरंच इतके दुःख असतं की आपण नाही, आपण म भगवंताकडे की महाराज माझं हे काम करा किंवा माझ्याकडनं ही सेवा तुम्ही करून घ्या आणि त्याचं फळ काय आहे ते महाराज तुम्हाला देतातच. तर तुम्हाला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे. आणि नामस्मरण हे शस्त्र नसून हे खूप मोठं ब्रह्मास्त्र आहे. आणि ह्याच नामस्मरणाचा आपल्याला देवाने दिलेलं नामस्मरण, आपण म्हणतो की नामस्मरण खूप मोठं श-, शस्त्र आहे, नाही तर हे खूप मोठं ब्रह्मास्त्र आहे आणि हे त्याचाच फायदा तुम्हाला करायचा आहे. आणि तुम्ही अगदी उद्यापासून, तुमच्याकडे माळ नाही हरकत नाही, तुम्ही माळ पण नका घेऊ. कारण काय होतं तुम्हाला सांगू का, माळ असली की आपण अकरा माळीच जप करतो, पण जेव्हा तुम्ही महाराजांसमोर बसून ही सेवा करता, नामस्मरण करता की हां मी सकाळी उठले, मी माझ्या कामाला जाण्याच्या आधी, अगदी स्त्री पुरुष कोणी पण ही सेवा करू शकतो, मी माझ्या कामाला जाण्याच्या आधी माझं नित्य नियम आवरून सगळं मी महाराजांसमोर बसणार, दहा पंधरा मिनिटं वेळ काढणार, अगदी नाही तर पाच मिनिटं तरी वेळ काढणार, पण ह्या पाच मिनिटामध्ये माझा संसार, माझ्या जबाबदाऱ्या, माझ्या घरातली कामं, माझ्या अडचणी, माझे दुःख हे सगळं बाजूला ठेवायचं. आणि अशा वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करताना आपल्यालाच आपला आवाज ऐकू येईल. म्हणजे आता आता मी व्हिडिओमध्ये सांगताना जरा मोठ्याने बोलतेय, पण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्ही करून बघा, करा तुम्ही. मनात असंख्य कोटीच्या गोष्टी येणार, येणार विचार येणार, ते विचार आपल्याला भेटायला येतातच. आज कामाला जायचंय बरं का, आज हा स्वयंपाक करायचा आहे बरं का, आज मुलीची शाळा आहे बरं का, आज हे आहे बरं का, आज ते आहे बरं का, असे विचार मनात आले की त्यांच्याशी गप्पाच मारायच्या नाही. विचार आले की श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता पण जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही म्हणा बरं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि तुमच्या आवाजाकडे तुमचं लक्ष केंद्रित करा. बघा तुम्ही आता व्हिडिओ थांबवा आणि करा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तर तुमचा जो मेंदू आहे ना त्याला तुमच्या आवाजाकडे लक्ष द्या. जेव्हा तुमचा मेंदू तुमच्या आवाजाकडे लक्ष देईल तेव्हा येणारा विचार, आचार त्याला विचारच नाही येणार, कारण तो मेंदू असतो त्याचं सगळं लक्ष केंद्रित तुमच्या आवाजाकडे असणार आहे. मग विचार येण्याचा प्रश्नच येत नाही. हे मी तुम्हाला सांगते आहे कारण नामस्मरण करताना पण बघा, आता आपण स्वयंपाक करताना नामस्मरण करतो आपलं, पण तरी पण चपाती गोलच नाही आली, आज वाकडीच आली, आज जळाली, आज भाजीच करपली, तर त्या गोष्टी घडतात. पण जेव्हा तुम्ही महाराजांसमोर बसून तुमच्या मंत्रस्तोत्रांकडे तुम्ही लक्ष केंद्रित केलं तर अशक्य कोटीच्या गोष्टी जरी असल्या, कितीही वाईट विचार असो, कितीही वाईट असो, ते तुमच्यापर्यंत कधीच येणार नाही. अनुभव घेतलेला आहे म्हणून सांगते, तुम्ही पण करा आणि तुम्हाला पण अनुभव येईल. तर फक्त तुम्हाला हे नामस्मरण करायचं आहे. नामस्मरणात खूप ताकद आहे, खूपच ताकद आहे. जो हे नामस्मरण करत असतो त्याला माहिती असतं. अगदी तुम्ही गाडीवर चालले आहात, गाडीत चालले आहात, श्री स्वामी समर्थ, आणि आपल्या मनात चालूच असतं किंवा महाराजांचं नामस्मरण.
वैयक्तिक अनुभव सांगते की काही पण असो घरात, आम्ही गाडीवर जरी जायचं असलं तरी पण श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणत म्हणतच आमच्या गाडीतला प्रवास असतो. आणि त्या क्षणात जेव्हा महाराज येतात खूप भारी वाटतं, अरे महाराज तुम्ही दिसलात मला. तर असं महाराज म्हणजे कधी कधी असे मेसेज पण येतात की जेव्हा तुम्हाला महाराज दिसतात तेव्हा महाराजांना तुम्हाला बघायचं असतं. आपल्याला तर महाराजांना बघायचं असतं, पण महाराजांना पण तुम्हाला बघायचं असतं. तुम्हाला सांगायचं असतं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कुठलंही महत्त्वाचं काम करत करत असताना जेव्हा महाराजांचा फोटो दिसतो, गाडीवर नाव दिसतं, महाराजांची छबी दिसते किंवा अगदी केंद्राजवळ दिसतं, मठ जवळ दि-, दिसतो, जाताना दिसतो किंवा खूप मोठं भलं मोठं महाराजांचं असं बॅनर दिसतो, तर अशा वेळेस किती भारी वाटतं सांगा. तुम्ही किती महत्त्वाच्या कामासाठी दुःखात काही तुम्ही दुःखात असाल तेव्हा एक चेहऱ्यावर आनंद येतो की अरे महाराज दिसले, म्हणजे आता माझं काम होणार, आता माझं दुःख जाणार. किंवा महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात ना, तर बऱ्याच वेळा असं होतं की महाराज तुम्ही माझ्यासोबत आहात तर मला तुम्ही दिसाल, मी नेहमी असं म्हणते आणि ते घडतंच. हां, एखादी गोष्ट मी म्हणते की नाही महाराज मला इथपर्यंत जाऊपर्यंत तुम्ही दिसले पाहिजे, मग तेव्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हटलं, तो स्टॉप येण्याच्या आधी महाराज दिसतात. मी तुम्हाला एक सांगते का, तर ही तुमची श्रद्धा असते. तुम्ही जेवढं तुम्ही जेवढं नामस्मरण कराल तेवढं तुम्ही महाराजांच्या जवळ जाल. आणि खरं सांगू का, आपण कितीही महाराजांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू तेव्हा आपण त्या शेवटच्याच पायरीवर असतो. महाराजांच्या जवळ जायला तुम्हाला हा जन्मसुद्धा कमी पडणार आहे, कारण महाराज आपल्यापासून खूप लांब नाहीये, खूप जवळ येते, पण त्यांच्या आणि आपल्यातलं जे अंतर आहे ना, हे आपल्या वाईट गुणांनी भरलेलं असतं. परमेश्वराच्या समोर जाणं म्हणजे तुमच्यात तुमचं मन शुद्धीकरण होतं, तुमचं शरीर शुद्धीकरण होतं, तुमच्या भावनांचं शुद्धीकरण होतं. या सगळ्या गोष्टींचं शुद्धीकरण करता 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 आपण शेवटच्या क्षणापर्यंत येतो, तरी पण आपण परमेश्वराच्या जवळ जात नाही. आपल्याला वाटतं की महाराजांनी मी खूप जवळ आहे, नाही, ते अंतर खूप मोठं आहे. म्हणून जेवढं जास्त नामस्मरण कर-, करता येईल ना तेवढं जास्त नामस्मरण करायचं. तुम्हाला माहिती आहे की अगदी तुमच्या म्हणजे आता त्याबद्दल मी नक्कीच माहिती सांगेल की तुमची ना किती पण वाईट तुम्हाला अडचणी असेल, जर तुम्ही बारा लक्ष महाराजांचा स्वामी समर्थ जप केला तर खूपच ते अनुभव मी नक्की सांगेल, पण आता सांगते आहे, व्हिडिओ जरा डायव्हर्ट झाला, पण हे सांगायचं आहे मला तुम्हाला की अगदी काहीच नाही करणं शक्य होत किंवा मी सुतकमध्ये आहे, माझ्या घरात सुतक आहे, माझ्या घरात विटाळ आहे, मला नाही करता येत ताई, किंवा माझी इच्छा आहे पण मी करू शकत नाही, आणि मग आपल्याला वाटतं की माझ्याकडनं नाही झालं. अहो का नाही झालं, तुम्ही नामस्मरण करा, चोवीस तासापैकी एक तास तुम्ही नामस्मरण करा, किंवा असंख्य चोवीस तासामध्ये तुम्ही प्रवास करत आहात, तुम्ही कुठे पण असाल श्री स्वामी समर्थ की मी माझ्या महाराजांच्या नामात तल्लीन झाली आहे, मला जगाशी काही घेणं देणं नाही. देवासमोर बसताना खरं सांगू का, चालता बोलता उठता बसता नामस्मरण करायचं असतं. महाराज नेहमी म्हणायचे जो माझा नाम जप करतो त्याला मी जपतो, आणि नक्कीच ते घडतं. पण पाच मिनिटं महाराजांसमोर बसून डोकं शांत ठेवून, मन शांत ठेवून तुमचं दुःख रोज सांगायचं आणि रोज रोज सांगण्यापेक्षा महाराजांच्या डोळ्यात जरी बघितलं तरी पण त्यांनाही आपल्या मनात होतं, त्यांना सगळं माहिती आहे. जे आपल्याला माहिती नाही आहे ते महाराजांना माहिती आहे. पण जेव्हा तुम्ही महाराजांसमोर बसून त्या शांत मनाने महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून आणि जेव्हा तुम्ही चांगलं काम करता, जेव्हा तुमच्याकडनं चांगल्या गोष्टी घडतात, तेव्हा खरंच आपण महाराजांच्या कुठल्या पण परमेश्वराच्या डोळ्यात डोळे घालून बघतो. पण आपल्याकडनं जर काहीतरी वाईट घडलेलं असतं ना, आपली हिंमत हिंमतच नाही होत महाराजांकडे बघायची. तुम्ही बघा, कधी ना कधी कोणाला तरी वाईट बोललेलं असतं तर होतच, आपण माणूस आहोत, कधीतरी कोणाला तरी वाईट बोललेलं असतं आणि महाराजांसमोर जातो तेव्हा आपोआप नजर खाली झुकते, माफी मागतो की महाराज चुकला आज, माझं माफ करा. आणि ती माफ केल्यावर आपली नजर तेव्हा महाराजांच्या डोळ्यात डोळे घालून तुम्ही करू शकता. तर तर यांना अशा वेळेस फक्त नामस्मरण करायचं. सा महाराजांसमोर बसून त्या पाच मिनिटात नामस्मरण करायचं. आणि बऱ्याच वेळा अशाही येतात की ताई लिखित नामस्मरण तुम्ही करू शकता का? हो, तुम्ही करू शकता. लिखित नामस्मरण म्हणजे काय, एक आपली वही असते, रोज एक पानाचं तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, एक पान रोज माझ्याकडनं भरलं गेलं पाहिजे. याचे सुद्धा अतिशय सुंदर आपल्याला ना अनुभव आलेले आहे आणि ते येतातच. ज्यांना लिखित नामस्मरण, आणि ते तर नामस्मरण लिखित तुम्ही बसूनच करायचं असताय, तुम्हाला ते लिहायचं आहे. जर तुम्हाला दिवसातून अर्धा तास मिळत असेल तर लिखित नामस्मरण करा. चालता बोलता उठता बसता ते नामस्मरण वेगळं असतं, पण महाराजां तिथे बसून, अगदी देवासमोर बसून किंवा कुठे पण बसून, तुम्ही गादीवर बसून न करता फक्त लिखित नामस्मरण करावं की श्री स्वामी समर्थ. एक असं टार्गेट ठेवावं की ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये मला एकवीस पानं भरायचे आहे महाराजांच्या नामस्मरणाने. लिखित नामस्मरणाचे पण खूप सुंदर आणि तेवढेच प्रभावी अनुभव आहे. पण ह्या एकवीस दिवसाच्या कालावधीमध्ये मला ना महाराज तुमच्याकडे काहीच मागायचं नाही, मला फक्त तुमचं नाम जप करायचं आहे, मला तुमचं नामस्मरण करायचं आहे, मला तुम्हाला आठवायचं आहे. मी जेवढं जेवढं तुम्हाला आठवेल तेवढा तेवढा माझा भोग कमी होईल. माझा भोग कमी होईल म्हणजे मला भोगातून सुटका आहे का? नाही, त्याची तीव्रता कमी होईल. पण जेवढं नामस्मरण कराल त्याचे दिव्य अनुभव आहे. मासिक धर्मात आहात, घरात नामस्मरण केलेलं चाल चालत नाही, मनातल्या मनात कोण येणार आहे बघायला की तू काय मनात विचार करते का मला सांग? नाही. नामस्मरण करा आणि नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. काहीच माळाची गरज नाही, कुठल्या ग्रंथाची गरज नाही, कुठल्या पुस्तकाची गरज नाही, कुठल्या मोबाईलच्या ॲपची गरज नाही, कशाचीच गरज नाही. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अतिशय सुंदर, प्रभावी, दिव्य, अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य करणारा हा मंत्र जप जर तुम्ही तुम्ही रोज तर करू शकतो आपण, पण तुम्ही जर प्रगट दिनापर्यंत केला तर बघा आपल्या आयुष्यामध्ये काय फरक पडतो. आणि हे मी तुम्ही नाही मी तुम्हाला अजिबात सांगू शकत नाही, कारण हे सगळं तुम्ही करता आणि याचे सगळे अनुभव सुद्धा तुम्हाला आहे. म्हणून मा मासिक आता ताई नामस्मरण करताना ब्रह्मचर्याचं पालन करायचं का? तर नाही. नामस्मरण करताना मांसाहार करायचा का? तर तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही करा. मांसाहार करून महाराजांचं नाम जप केल्यावर काय होणार आहे? तर हे सगळं तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करा. तेवढे तुम्हाला त्या गोष्टींची ज्ञान आहे, मी काय तुम्हाला सांगत नाही, पण हो नामस्मरण करा एवढं नक्की सांगेल. आणि ह्या प्रगट दिनापर्यंत माझ्या महाराजांसाठी जो अख्खा ब्रह्मांड चालवता ही सेवा फक्त महाराज मी तुमच्यासाठी करत आहे. ज्याला कुठला संकल्प नाही आहे, ज्याला कुठलं काहीच नाही आहे, नारळ खडी साखर तुम्हाला ठेवायचं नाही, फक्त महाराज ही सेवा आहे ना मी तुमच्यासाठी करते. मला काहीच नको, मला तुम्ही दुःख दिले, संकट पण तुम्ही दिले आणि मार्ग पण तुम्ही दाखवणार आहे. आणि खरं तर दुःख आणि संकट हे आपल्या कर्मामुळे मिळतात, पण जरी त्यांची महाराजांनी ते दिले कारण ते आपल्याला ते मिळणारच आहे, ते काही म्हणणार नाही की तुला नको म्हणून तू माझी सेवा करतो, नाही, ते आपल्याला जरी दिले तरी मार्गही महाराजच काढतात. म्हणून तुम्ही जे काय दिलं ना ती कृतज्ञता व्यक्त करायची आहे मला. मग अशा वेळेस काय करू शकतो, आता मग महाराजांना खूप मोठे प्रसाद द्या आणि खूप छान कपडे घाला, खूप छान त्यांना सोनं चांदी, अजिबात त्यांना याच्यात रस नाही. महाराज अरे महाराज नेहमी म्हणायचे की ह्या विश्वाची किंमत माझ्या लंगोटा इतकी पण नाही आहे, त्यांना आपण काय देऊ शकतो, पण त्यांचं नामस्मरण ते करू शकतो. ही सेवा माझ्याकडनं फुल ना फुलाची पाकळी महाराज तुमच्यासाठी, मला काहीच नका देऊ, उलट जे काही दिलं त्याच्यासाठी धन्यवाद. आयुष्य कुठे होतं माझं आणि कुठे आणून ठेवलं तुम्ही, त्याच्यासाठी धन्यवाद. आणि खरं तर कधीतरी महाराजांसाठी सेवा करायला शिका, महाराज हे तुमच्यासाठी आहे असं करायला शिका. आणि महाराजांना तेच लागतं, महाराजांचा महाराजांना तुम्हाला तुम तुमचा वेळ पाहिजे असतो, महाराजांना तुम्ही किती सेवा करता, किती आत्मतेने ती सेवा करता, हेच महाराजांना आवडतं, बाकी महाराजांना काहीही आवडत नाही. पण तरी पण आपली हौस असते की महाराजांना नवीन कपडे, नवीन मुकुट, नवीन अन्न किंवा ज्या ज्या गोष्टी महाराजांना आवडतात, प्रसाद असो नैवेद्य असो, ते आपण महाराजांना अर्पण करतो. पण तरीही त्यांना तुमची सेवाच प्रिय असते. म्हणून या प्रगट दिनानिमित्त नक्कीच ही सेवा करा. महाराज सगळ्यांचे दुःख, सगळ्यांचे संकट दूर करो. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर माफी असावी. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.